आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी ST संदर्भातली. एसटीच्या प्रवासात राज्यातील सर्व महिलांना सरसकट 50% सवलत देण्यात आली होती. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना हा निर्णय घेण्यात आला होता. पण या योजनेमुळे ST तोट्यात गेल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले. महिलांना तिकीट भाड्यामध्ये 50% सवलत दिल्यामुळे ST तोट्यात गेली आहे आणि एसटीला दर दिवशी 3 कोटी रुपयांचा तोटा होतोय असं सरनाईक म्हणाले. यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. ST प्रवासामध्ये महिलांना दिलेली सवलत कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द होणार नाही असं शिंदेंनी सांगितलंय. तर लाडकी बहीण योजनाही बंद होणार नसल्याचं शिंदेंनी म्हटलंय.
महामंडळ सर्व बसेसमध्ये सवलत मिळावी. आता आमच्या लाडक्या बहिणींना 50% सवलत, बाकी ज्येष्ठांना पूर्णपणे 75% वर्षावरील ज्येष्ठांना त्या बसमध्ये सवलत. आणि त्या सवलतीमुळे परिस्थिती अशी झाली आहे की बस फक्त 3 कोटी रुपये पर डे लॉस आहे. आणि अशा लॉसमुळे की जर आपण सगळ्यांनाच त्या ठिकाणी आता मोफत सवलत वगैरे देत बसतो, मला असं वाटतं की ते बस ST महामंडळ चालवणं कठीण होईल. त्यामुळे सध्या तरी ह्या बाबतीचा मी विचार करू शकत नाही.
लाडक्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, बंद होणार नाही. त्याचबरोबर STमध्ये लाडक्या बहिणींना, महिलांना 50% सवलत दिलेली ती सवलत बंद होणार नाही, बंद होणार नाही.